फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. आजीबाईच्या बटव्यातील आयुर्वेदिक घरगुती उपाय आज आपण पाहणार आहोत. हा आजीबाईच्या बटव्यातील घरगुती आयुर्वेदिक उपचार अशा लोकांसाठी आहे ज्यांना उष्णतेचा त्रास भरपूर प्रमाणात आहे, ज्यांना उन्हाळ्यामध्ये तुम्हाला पण असं वाटत असेल की उन्हाळ्यामध्ये आपल्याला त्रास होऊ नये, तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. कारण आहे ना, ह्या व्हिडिओमध्ये आपण आजीबाईच्या बटव्यातील असा एक नुस्खा दाखवणार आहोत, असा एक आयुर्वेदिक उपचार आपण घरगुती पाहणार आहोत. हा जर तुम्ही घरी दोन आठवड्यातून दोन ते तीन दिवस केला तर पहा तुम्हाला जॉइंडेस सुद्धा होणार नाही, शिवाय अल्सरचे सुद्धा तुम्हाला त्रास उद्भवणार नाही. इतका उपयुक्त असा हा आजीबाईच्या बटव्यातील आयुर्वेदिक घरगुती उपाय आहे. तर वाईट फॅमिली, तुम्हाला पण ही आजीबाईच्या बटव्यातील आयुर्वेदिक घरगुती उपचाराची रेसिपी जर शिकायची असेल आणि ही जर तुम्हाला आत्मसात करून तुमच्या पण शरीरातील उष्णता कमी करायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे एकवीस मार्च दोन हजार पंचवीस, आज शुक्रवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात आजीबाईच्या बटव्यातील घरगुती औषधी उपचारांची रेसिपी. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
काय होतं पहा, ज्यांना उष्णता भरपूर प्रमाणात आहे, ज्यांना उन्हाळ्यातसुद्धा खूप जास्त असा त्रास होतो उष्णतेचा, अशा लोकांना काही काही वेळेस अल्सरचा सुद्धा धोका संभवतो, तसेच जॉइंडेसचा सुद्धा धोका संभवतो. पहा, जर तुम्हाला अल्सर आणि जॉइंडेस जर असं होऊ नये असं जर वाटत असेल आणि तुम्हाला पण तुमचं आरोग्य निरोगी ठेवायचं असेल आणि शरीरातील उष्णता कमी करायची असेल ना, तर हा नुस्खा तुम्ही हमखास बनवून पहा. तर काय करायचं, गॅस सुरू करायचा, गॅसवरती एखादं टोप ठेवायचा किंवा पॅन ठेवायचा, त्यामध्ये दोन ग्लास दोन ग्लास पाणी घालायचं. हे दोन ग्लास पाणी घातल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे दोन टेबलस्पून बडीशोप घालायची. ही दोन टेबलस्पून बडीशोप ह्याच्यामध्ये घातली की अर्धा ग्लास पाणी होईल इतपत हे पाणी आटून द्यायचं आहे. अर्धा ग्लास पाणी झालं की हे पाणी चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं. नंतर यामध्ये थोडासा गुळाचा खडा घालायचा आहे. गुळाचा खडा का घालायचा, कारण आहे ना बडीशोपमध्ये थोडासा असा कडवटपणा असतो पहा, त्यासाठी हा कडवटपणा घालण्या घालवण्यासाठी हा गुळाचा खडा थोडासा ह्याच्यामध्ये घालायचा आहे.
ज्यांच्या शरीरामध्ये अतिप्रमाणात उष्णता आहे आणि उन्हाळ्यात जास्त असा त्रास होत आहे त्यांनी उन्हाळ्यात चहा पिऊ नये. चहा न पिता त्यांनी अशा पद्धतीने आठवड्यातून दोन ते तीन वेळा ही बडीशेप पाण्यात उकळून छान चहाच्या ऐवजी हे प्यावं. पहा काय होईल, शरीरातील उष्णता जी आहे ती कमी होण्यास मदत होईल आणि शरीरातील उष्णता कमी झाली की आपोआप जॉइंडेस आणि अल्सरचा धोकासुद्धा टळून जाईल. पहा तर पहा आपण ही दोन ग्लास पाण्यामध्ये बडीशेप चांगली अशी उकळून घेतली. आता एक कपभर अशी ही अर्धा ग्लास अशी ही हे झालेलं आहे, पाणी झालेलं आहे. आता आपल्याला आहे ना गॅस बंद करायचा आहे आणि हे पाणी सर्व गाळून घ्यायचं आहे. आता हे गरम गरम प्यायचं नाही बरं का, हे गरम गरम नाही प्यायचं, तर हे थोडंसं असं थंड होऊन द्यायचं आणि मग प्यायचं आहे. हिवाळ्यामध्ये जर तुम्ही हे सकाळी गरम गरम पिलं तर चालेल, पण उन्हाळ्यामध्ये थोडंसं असं थंड होऊन द्यायचं हे आणि गाळून प्यायचं आहे. आणि हो, ही बडीशेप आहे ना, ही बडीशेप टाकून न देता ही बडीशेप तुम्ही वाळवून अजून दोनदा जरी ही अशा पद्धतीचा काढा बनवण्यासाठी उपयोगात आणली तरी चालेल. नंतर मग ही बडीशेप तुम्ही ह्याची पूडसुद्धा बनवू शकता आणि अशीसुद्धा खाऊ चावून खाऊ शकता. पहा काही प्रॉब्लेम नाही आहे. तर अशा पद्धतीने आपला हा आता काढा तयार झालेला आहे आजीबाईच्या बटव्यातील. आता आपण हा एका छोट्याशा कपमध्ये ओतून घेणार आहोत. पहा तुम्ही पाहिला असेल हा अर्धा ग्लास पाणी झालेला आहे जवळजवळ या बडीशेपचं. आता हे आपण एका कपमध्ये ओतून घेणार आहोत. तुम्हाला दिसेलच बरोबर हे एक कपभर असं हे पाणी होतं ह्या प्रमाणात. घरामध्ये जेवढ्या लोकांना तुम्हाला जर उष्णता, ज्या लोकांना म्हणजे घरामध्ये किती मेंबर्स आहेत असे की ज्यांना उष्णता जास्त आहे तेवढ्या लोकांसाठी तुम्ही हे सकाळी सकाळी पाणी करून पिऊ शकता. पहा तेवढ्या लोकांसाठी तुम्ही अशा पद्धतीने हे पाणी बनवून देऊ शकता. आता हे एका व्यक्तीसाठी आहे. जर तुमच्या घरात अशा दोन ते तीन व्यक्ती आहेत की ज्यांना असं जास्त उष्णता आहे त्यांच्या अंगामध्ये, अतिप्रमाणात उष्णता आहे, तर त्या त्यांसाठी काय करायचं, हे प्रमाण आहे ना वाढवून घ्यायचं आहे, म्हणजे दुप्पट करायचं आहे, तिप्पट करायचं आहे. म्हणजे किती लोकांना, जर दोन लोकांना असेल तर ह्याचं प्रमाण दुप्पट करायचं, जर तीन लोकांना असेल तर ह्याचं प्रमाण तिप्पट करायचं, चार लोकांना असेल तर ह्याचं प्रमाण चौपट करायचं, अशा पद्धतीने करायचं आहे. आणि अशा पद्धतीने हा आपला काढा तयार करायचा आहे सकाळी पिण्यासाठी. खूपच उत्कृष्ट उपयुक्त असा हा आयुर्वेदिक उपचार आहे. पहा तुम्ही नक्की करून पहा. हळूहळू ह्याचा जो इफेक्ट आहे ना तो हळूहळू आपल्याला दिसतो, लगेचच दिसत नाही. शिवाय तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही. पहा हळूहळू ह्याचा इफेक्ट आपल्याला दिसून येतो. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंग व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंग व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हा आजीबाईच्या बटव्यातील आयुर्वेदिक घरगुती उपाय हा नक्की तुम्ही बंद करून पहा. तुम्ही हा हे बडीशेपचं पाणी पिऊन पहा आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजीबाईच्या बटव्यातील ही घरगुती आयुर्वेदिक उपचाराची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते.
फॅमिली, आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.